INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 20 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 21 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेतृत्व तथा माजी नगरसेवक नरेंद्र काळे यांचे चिरंजीव यश नरेंद्र काळे हे निवडणूक लढवित असून लहानपणापासूनच वडिलांच्या समाजसेवारूपी अनुभवाचा वारसा तथा MBA झालेले उच्च शिक्षित सुशिक्षित तरुण नेतृत्व अशी त्यांची छबी आहे. आगामी 20 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 21 मधील मतदार तसेच नागरिकांकडून यश नरेंद्र काळे यांना प्रचारादरम्यान मोठा जनाधार रूपी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. भयमुक्त तथा भ्रष्टाचारमुक्त कानसई प्रभाग तथा अंबरनाथ शहर या प्रमुख मुद्द्यांवर निवडणूक लढवणाऱ्या यश नरेंद्र काळे यांना प्रभागातील नागरिकांकडून विशेषतः मतदारांकडून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी बदल हा हवाच या मतदारांच्या मागणीच्या अनुषंगानेच प्रभागातील सुज्ञ जनता आपणास भरघोस मतदान करून विजयी करतील असा विश्वास देखील यावेळेस यश नरेंद्र काळे यांनी व्यक्त केला. तसेच देश स्वातंत्र्याची 75 पेक्षा अधिक वर्ष उलटून देखील प्रभागातील नागरिक रस्ते, पिण्याचे पाणी, दिवाबत्ती, गटारे आदी मूलभूत नागरिक सुखसुविधांसाठी झुंजणे हे म्हणजे प्रशासनाचेच नव्हे तर सदर सत्ताधारी पक्षाचे कंप्लीट फेल्युअर असल्याची प्रतिक्रिया यश नरेंद्र काळे यांनी दिली. तसेच सदर प्रभागाअंतर्गत विविध विकास कामांच्या अनुषंगाने टेंडर फुगवट्याच्या माध्यमातून भ्रष्टाचाराने गाठलेला उच्चांक तसेच प्रभागातील काही गुंड प्रवृत्तीच्या नेतृत्वाकडून लोकाभिमुख सुशिक्षित नेतृत्व पुढे न येऊन देणे याबाबत निर्माण करण्यात आलेली दहशत तथा गुंडगिरी याच प्रमुख उद्देशातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण निवडणूक लढवत असल्याचे यश नरेंद्र काळे यांनी स्पष्ट केले. तसेच सत्तांतर उलथून टाकण्याची ताकद असणाऱ्या जेनझी अर्थात युवा नेतृत्वाच्या अनुषंगाने सदर निवडणुकीला सामोरे जात असून गत 25 वर्षांपासून अंबरनाथचा विकास झाला या खोट्या फसव्या जाहिराती प्रदर्शित करणाऱ्या सत्ताधारी पक्षाने खऱ्या अर्थाने अंबरनाथ शहराचा विकास न करता अंबरनाथ शहर तसेच सदर प्रभाग भकास केल्याचे प्रभाग क्रमांक 21 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे उमेदवार यश नरेंद्र काळे यांनी स्पष्ट करताना विजय आमचाच असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
नमस्कार, माझं नाव यश नरेंद्र काळे. मी प्रभाग क्रमांक 21 मधून निवडणूक लढवतोय. एक युवा नेतृत्व आहे, एक शिक्षित नेतृत्व आहे, म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल की मला नक्की या टायमाला तुम्ही निवडून द्या. खरं सांगायचं झालं तर माझा जन्म कानसईचाच आहे. EMM rotary स्कूलमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे व मी माझं 11वी व 12वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संस्था स्थापित केलेली पीपल एज्युकेशन सोसायटी, सिद्धार्थ कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालं आहे. त्यानंतर माझं पुढील शिक्षण हे अहमदाबादला झालं आहे, IHM अहमदाबादमध्ये. त्यानंतर मी दिल्लीला जाऊन 2 वर्ष डिप्लोमा केला आहे टुरिझम स्टडीजमध्ये इंदिरा गांधी नॅशनल ओपन युनिव्हर्सिटीमध्ये. मग मुंबईला येऊन परत मी MBA पूर्ण केलं ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये. आणि मला आज माझ्या पक्षाने जी संधी दिली आहे एक युवा नेतृत्व म्हणून, माननीय श्री अजितदादा पवार जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर मी आपल्यासमोर या उद्देशाने आलो आहे की मी तुम्हाला आव्हान करतोय की मला नक्की या टायमाला तुम्ही मतदान करा, कारण कानसई विभागाचं तुम्ही बघितलंय की 25-30 वर्ष झाले सत्ताधारी पक्ष आहे इकडे, तरी आपलं काहीही काम पूर्ण झालेलं नाहीये. गेले 25-30 वर्ष झालेत की लोकांचे जे बेसिक प्रश्न आहेत नाही कधीच रिझॉल्व्ह झाले नाहीयेत. बेसिक प्रश्न जसे की पाणी, त्यांना पाणी फक्त आणि फक्त अर्धा तास दिवसातून येतं, ते खूप अवघड आहे लोकांना या कमी पाण्यात संसार करणं. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की आपल्या अंबरनाथ शहराला लागून बारवी धरण आहे, तरी आपल्या अंबरनाथ शहराला पाणी बिलकुल भेटत नाही, अर्धा तासच पाणी भेटतं. आणि आपल्या अंबरनाथकरांची अशी परिस्थिती झाली आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला. तर मला या 5 वर्षात अंबरनाथकरांना काय कानसईकरांना सर्वप्रथम पाणी नीट भेटून द्यायचं, त्यांना त्या नाल्याचं सुशोभीकरण करणार आणि असं काही सुशोभीकरण करणार की तिकडे लोकांनी येऊन संध्याकाळी सहली केली पाहिजे, लहान मुलांनी तिकडे खेळलं पाहिजे, असं काही सुशोभीकरण करणार मी. दुसरा आपला प्रश्न आहे की सेफ्टीचा प्रश्न आहे आणि अंबरनाथमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो बेरोजगारीचा प्रश्न आहे. तर आपल्या कानसई विभागाला लागून MIDC आहे आणि अंबरनाथमध्येही असे 4 MIDC आहेत. तर माझा असा मत आहे की आपल्या स्थानिक लोकांना तिकडे पहिले प्राधान्य भेटलं पाहिजे नोकरीसाठी आणि त्यासाठी मी पाठपुरावा नक्की करणार आहे. दुसरा असा आपला प्रश्न आहे की MP गेटमधून एक उड्डाणपूल गेला आहे, त्या उड्डाणपुलाच्या काही तक्रार आहेत स्थानिक नागरिकांना. त्या नागरिकांचं एक शिष्टमंडळ घेऊन आमचे जे उपमुख्यमंत्री आहेत, आमचे नेते आहेत माननीय श्री अजितदादा पवार साहेब, त्यांच्याकडे त्यांचं शिष्टमंडळ घेऊन जाणार आणि ते प्रश्न मी नक्की सोडवणार आहे. भयमुक्त कानसई हा माझा एक मोठा प्रश्न आहे. जेव्हा प्रचाराला फिरतो तेव्हा मला खूप महिलांनी सांगितलं की त्यांच्या सेफ्टीबद्दल काय, तर सेफ्टीमध्ये मी CCTVs जागोजागी बसवणार आहे. दुसरी गोष्ट की त्या माध्यमातूनच कानसईमध्ये एक पोलीस चौकी होती, त्या पोलीस चौकीचं काहीही झालं नाही अजूनपर्यंत, ती 15-20 वर्ष झाले कम्प्लिटली बंद आहे. ती पोलीस चौकी मी चालू करणार आहे आणि मी पोलीसवाल्यांकडे हेही पत्र लिहिणार आहे की AMP gate परिसरात ही एक पोलीस चौकी झाली पाहिजे, वेळोवेळी पोलिसांनी फिरलं पाहिजे आमच्या महिलांच्या सुरक्षेसाठी. वर्षानुवर्ष एका शिक्षित उमेदवाराला कधीच चान्स भेटला नाही, कारण काही काही लोकांना घाबरतात ते आणि कधी उभा राहायची त्यांना संधी भेटली नाही. तर या मार्गाने मला आज संधी भेटली आहे आणि मी घाबरणारा माणूस नाही, मी नक्कीच हे काम करून दाखवणार आणि मला नक्की या टायमाला तुम्ही निवडून द्या.
मी जे तुम्हाला हे प्रॉब्लेम सांगितले आहेत मी ते नक्की रिझॉल्व्ह करणार आणि 100% करणार. माझे वडील 15 वर्षापूर्वी या विभागातच नगरसेवक होते. त्यांच्या माध्यमातून खूप काही कामं झालेली आहेत या विभागात आणि गेले 22 वर्ष ते सूर्योदय सोसायटीचे सेक्रेटरी आहेत आणि त्या माध्यमातून ते आजही लोकांचे प्रश्न सोडवतात. मी माझ्या वडिलांना लहानपणापासून त्यांच्याबरोबर कामं केली आहेत. त्यांच्याकडे जे प्रश्न येतात, लोक जे प्रश्न घेऊन येतात तेही मी जवळून पाहिलेले आहेत आणि सोडवलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की मी सक्षम आहे तुमचे प्रश्न सोडवायला, तर नक्कीच मला या टायमाला एक संधी द्या आणि जे काही प्रश्न असतील ते मी नक्कीच सोडवीन. माझ्या वडिलांचा जो सामाजिक कार्याचा वारसा आहे तेच पुढे घेऊन जाऊन मी माझं कामं करणार आहे आणि त्याच पद्धतीने मी माझे कामं करणार आहे. आज विकासाच्या नावाखाली सत्ताधाऱ्यांकडून प्रभागाचा व अंबरनाथचा भकास झालेला आहे. भयमुक्त अंबरनाथ, भयमुक्त कानसई आणि भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ याच धोरणातून मी माझं काम करणार आहे. प्रभागातल्या सुज्ञ नागरिकांना माझी विनंती आहे की मला भरघोस मतांनी विजय करा आणि घड्याळ या चिन्हावर तुमचं एक मत द्या. तुमचं एक मत या प्रभागाचं आणि अंबरनाथचं दशा आणि दिशा ठरवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी नरेंद्र काळे. माझ्या एक सुशिक्षित मुलाला, यश नरेंद्र काळेला, जो उच्च शिक्षित आहे व या प्रभागाला व अंबरनाथ शहराला आज एक उच्च शिक्षित उमेदवाराची गरज होती, एक उच्च शिक्षित नगरसेवकाची गरज आहे. तर आपण सर्वांनी एक उच्च शिक्षित करता नगरसेवक निवडून द्यावा ही आपल्या सर्वांना विनंती. प्रभागाचा विकास अजिबात झालेला नाही. आज MP gate परिसर झाला, हनुमान नगर झाला, भिडेवाडी झाला, इवन कानसाई गाव झाला, ह्याच्यात अजिबात विकास नाही. रस्त्यांची समस्या आहे. लोकल नगरसेवक बोलत असतील आम्ही एवढे रस्ते बनवले, हे सगळं कंत्राटदारांचं काम आहे. पण विकास खरोखर बघायला गेला तर सुशोभीकरण म्हणा, हनुमान नगरचा नाला म्हणा, आज पाण्याची एवढी मोठी समस्या आहे, पाण्याची एवढी मोठी टंचाई आहे. त्याच्यानंतर एक ओव्हरब्रिजचा, MP गेटला ओव्हरब्रिजची समस्या आहे. आम्ही अंबरनाथचे सगळं राष्ट्रवादी काँग्रेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना त्याची शिष्टमंडळ भेट घेणार आहे त्या ओव्हरब्रिजसाठी आणि त्याच्यावर नक्कीच तोडगा काढू. तसंच हनुमान नगरच्या मागे जो नाला आहे, हनुमान नगर भिडेवाडी कसं सुशोभीकरण होईल, कानसाई गावातल्या जे रोजगार महिलांसाठी आहे, जे युवक प्रभागाला लागून मोठी MIDC आहे, आज सर्वप्रथम प्राधान्य राहील की कानसाई गावातला ह्या प्रभागातल्या गरजू मुलं आहेत त्यांना पहिली नोकरी तिथे लागली पाहिजे, नंतर बाहेरचं तुम्ही हे करा, पण पहिले या प्रभागातल्या समस्या सोडवल्या पाहिजेत. आपल्या सर्वांना आवाहन करतो, कानसाई विभाग हा भयमुक्त करूया.
आणि इथं परिवर्तन झालंच पाहिजे आणि हे सगळं आपल्या माध्यमातून होईल. आज कानसई प्रभागातनं विविध नगरसेवक राहिले, मी कोणाचं नाव घेणं येत नाही, तरी पण आज हनुमान नगर कानसई गाव जसेचा तसंच आहे. जे 5-25 वर्षापूर्वी होतं तेच आहे. आज नेहरू गार्डन एवढं सुशोभीकरण झालं, नेहरू गार्डनकडनं नागरिकांकडनं पैसा घेतला जातो, नागरिकांचे पैसे घेऊन नेहरू गार्डनवर करोडो रुपये खर्च झाले, ते करोडो रुपये गेले कुठे? आज नागरिकांकडनं पैसा घेता कामा नये, नागरिकांना सुविधा ज्या आहे फ्रीमध्ये ठेवायच्या असतात, तर त्याच्यावर पैसा उकळला जातोय. आज हनुमान नगरची परिस्थिती काय, कानसई गावाची परिस्थिती काय, भिडेवाडीची परिस्थिती काय? तर येत्या 5 वर्षात आम्ही आपल्याला ग्वाही देतो, यश नरेंद्र काळेच्या माध्यमातनं हा परिसर सगळ्यात एक नंबरचा परिसर अंबरनाथ शहरात असेल आणि आपण सर्वांनी 20 तारखेला भरघोस मतदान करा व मतदानाचा आपला हक्क बजावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.